नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी यांच्या निधनाच्या खोट्या बातम्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल करण्यात येत आहे. मात्र या सगळ्या अफवांवर विश्वास ठेवू नका असे म्हणत मोहन जोशी यांनी त्यांच्या चाहत्यांशी संवाद साधला आहे. नमस्कार, मी मोहन जोशी. माझ्याबद्दल काही वाईट बातम्या आजकाल पसरवल्या जात आहेत, तर मी सांगू इच्छितो की मी अतिशय छान आहे. माझी तब्येतही अगदी हट्टीकट्टी आहे, ठणठणीत आहे आणि मुख्य म्हणजे मुंबईत निवांत आहे. 31 तारखेला मी पुण्याला जाणार आहे, तर कृपया कोणीही अशा बातम्या पसरवू नयेत, धन्यवाद, असे अभिनेते मोहन जोशी यांनी म्हटलं आहे. एकंदरीतच अभिनेते मोहन जोशी यांच्या निधनाची खोटी बातमी सोशल मीडियावर पसरवली जात आहे, मात्र त्या सर्व खोट्या बातम्या आहेत. अशा बातम्या पसरवू नका अशी विनंती मोहन जोशी यांनी केली आहे. दरम्यान अभिनेते मोहन जोशी यांनी आजवर अनेक चित्रपट, नाटक आणि मालिका अशा तिन्ही माध्यमांमध्ये काम केले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेते मोहन जोशी आवडतात का? कमेंट करून नक्की कळवा.